नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक पंच्याण्णव आणि शहाण्णव असे दोन उतारे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण चौऱ्याण्णव उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तसेच आपण या उतार्यांवर आधारित सराव चाचण्या सुद्धा आपण नियमित पाहणार आहोत. ओके विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की हा व्हिडिओ क्लिअर आहे की नाही एक. चला तर विद्यार्थी मित्रांनो, गणित विषयाच्या तसेच बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी व्याकरणावर आधारित सराव चाचण्या सुद्धा आपण सोडवत असालच. जर सोडवल्या नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच G G S Guruji dot in असं तुम्ही गुगलवर सर्च केला तर त्या ठिकाणी सर्व चाचण्या तुम्हाला उपलब्ध होतील. विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण उतारा क्रमांक पंच्याण्णव कडे वळूया. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला तुमच्या समोर, या उतार्यातून कोणती कल्पना व्यक्त झाली आहे? पर्याय ए, आपण काहीही बघू शकतो.
ओके, पण ऑप्शन बी प्रतिभावंतांचे विश्व प्रतिभेतून निर्माण झालेले असते. थोडंसं मागे होतो. सी माणूस श्रद्धावान असतो आणि डी खिडकीतून डोकावून पाहणे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. तत्पूर्वी हे प्रश्न आणि पर्याय वाचायचे आहेत, त्यानंतर आपण उतारा वाचणार आहोत, जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि अचूक उत्तर आपल्याला मिळेल. प्रश्न दुसरा तुमच्या समोर आहे, प्रेम या शब्दाचे विरुद्धार्थी रूप कोणते? हा प्रश्न तोच, परंतु थोडासा फिरवून विचारलेला आहे. पर्याय ए द्वेष, बी लोभ, सी माया, माया कठोर असं झालेलं आहे, आणि डी राग. कठोर माया, बरं ठीक आहे, बघूया नंतर. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, प्रश्न तिसरा, वरील उतार्यात किती नद्यांचा उल्लेख आला आहे? पहा, आपण किती काळजीपूर्वक प्रश्न पर्याय वाचतो आणि काळजीपूर्वक उतारा किती काळजीने वाचतो हे या ठिकाणी पाहिलेलं आहे. वरील उतार्यात किती नद्यांचा उल्लेख आला आहे? पर्याय ए सहा, बी तीन, सी एक आणि डी चार. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वात्सल्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए माया, बी पवित्र, सी पावन, डी मंगल. समानार्थी शब्द म्हणजे शब्द संपत्तीवर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. प्रश्न पाचवा तुमच्या समोर, लेखकाच्या अनुभवांनी वाचक काय करू शकतो? पर्याय ए तो स्वतःच्या जगात प्रवेश करू शकतो, बी तो आनंदाने वेडा होतो, सी त्याला झोप येऊ लागते आणि डी तो पुस्तक मिटून ठेवतो किंवा बंद करून ठेवतो. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. खरेच कशातून आपण काहीही पाहू शकतो म्हणजे काय, तर त्याचं पुढं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आंघोळीच्या बादलीभर, एक मिनिट थोडंसं छोटं करतो, ओके. आंघोळीच्या बादलीभर पाण्यात गंगा, सिंधू, सरस्वती, यमुना अशा प्रचंड नद्या आपल्या घरी येतात. म्हणजेच काय, तर त्या पाण्यात ते पाणी म्हणजेच वेगवेगळ्या नद्यातून आलेलं असतं असं म्हटलेलं आहे. गंगा, सिंधू, सरस्वती आणि यमुना या चार नद्यांचा उल्लेख पुढे पाहूया. आपल्याला नाव घालतात लक्षात नाही रे, नारळ, सुपारी, चार तांबड्या अक्षदा, चार फुले, एखादे तुळशीपत्र, बिल्वपत्र आपल्याला पुरेसे होते. त्यातून आपल्याला पुष्कळसे काही दिसू शकते. ओके, मोठ्या प्रतिभासंपन्न लेखकांच्या बाबतीत हेच घडत असावे. एखाद्या घटनेच्या झरोक्यातून ते एखादा अनुभव घेतात. पहा, जे प्रतिभासंपन्न लेखक कवी असतात ते एखाद्या छोट्याशा गोष्टीतून अनुभव घेतात आणि मग त्या अनुभवावर आपल्या प्रतिभेची विशिष्ट किमया ते करतात. म्हणजेच काय, एखाद्या अनुभवावरून ते पुस्तक लिहितात किंवा कविता सुद्धा लिहितात. जन्म, मृत्यू, प्रेम, वात्सल्य, विरक्ती या भावना सनातनच आहेत, पण प्रतिभावंत ज्यावेळी त्या अनुभवांचे, भावनांचे चित्रण करतात त्यावेळी त्यांना पलीकडचे एक जग दिसत असते. पहा, या सर्व गोष्टी नियमित आहेत, जन्म, मृत्यू, प्रेम, वात्सल्य, विरक्ती. परंतु हे प्रतिभावंत जे लेखक आहेत, कवी आहेत, त्यांचं ते जेव्हा ते चित्रण करतात, अर्थात ते लिहितात त्यावर, तेव्हा त्यांना त्यांच्या पलीकडचे जग दिसते असं म्हटलेलं आहे. पुढे हे जग खास त्यांच्यासाठी असते, त्यांची संधी असते. कलावंत हा प्रतिसृष्टी निर्माण करतो असे म्हणतात, ते याच अर्थाने म्हटलेले असावे. कलावंत काय करतो, प्रतिसृष्टी निर्माण तयार करतो, म्हणजेच त्या सृष्टीचं त्या पद्धतीने तो वर्णन करतो. पुढे प्रतिभावंतांच्या अनुभवाच्या खिडकीतून आपण पलीकडे जाऊ शकतो. म्हणजे प्रतिभावंत जे आहेत त्यांचे जे अनुभव आहेत त्या अनुभवातून आपण पलीकडचं जग अर्थात बाहेरचं जग सुद्धा त्यांच्या अनुभवातून आपण पाहू शकतो, लेख लेखनातून पाहू शकतो. त्याच्या स्वतःच्या जगात आपण प्रवेश करू शकतो, त्या वातावरणात मुक्तपणे वावरतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नाची उत्तरे पाहणार आहोत. छोटासा उतारा, परंतु थोडासा काठिण्य पातळी अधिक असलेला उतारा आहे. प्रश्न पहिला, या उतार्यातून कोणती कल्पना व्यक्त झाली आहे? पर्याय ए, आपण काहीही बघू शकतो. बी, प्रतिभावंतांचे विश्व प्रतिभेतून निर्माण झालेले असते. सी, माणूस श्रद्धावान असतो. आणि डी, खिडकीतून डोकावून पाहणे. सोपा प्रश्न, परंतु तितकाच महत्वाचा. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ओके, प्रश्न क्रमांक, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक कमेंट करायचा आहे. चला भाग्यश्री, ओके, पडघान पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. सो सवने, ओके, भाग्यश्री, मानसी, ओके, पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. कापसे, चला व्हेरी गुड. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहेच. राज, संध्या, अन्विता, आर्यन, शिवम, हिमानी, नेहा, चला व्हेरी गुड. विद्यार्थी मित्रांनो पहा, योग्य उत्तर काय आहे? या उत्तरातून कोणती कल्पना व्यक्त झाली आहे? आपण काहीही बघू शकतो ही कल्पना व्यक्त झाली आहे का? नाही. प्रतिभावंतांचे विश्व प्रतिभेतून निर्माण झालेले असते ही कल्पना या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. माणूस श्रद्धावान असतो, नाही तर खिडकीतून डोकावून पाहणे ही कल्पना व्यक्त झालेली नाही. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी, प्रतिभावंतांचे प्रतिभेतून निर्माण झाले विश्व प्रतिभेतून निर्माण झालेले असते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. ओके, प्रश्न दुसरा, प्रेम या शब्दाचे विरुद्धार्थी रूप कोणते? द्वेष, लोभ, माया, राग. सर आमचं नाव घेत नाही. सिरसाट. ओके बेटा, आपलं नाव प्रश्न क्रमांक नेहमी लिहित चला, प्रत्येक वेळी येईलच असं नाव येईलच असं नाही. Okay Shirsat, okay Shivam, Sujan, Padghan, Raj, very good. चला प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. पडघान ए हा पर्याय निवडताय. नाव आणि प्रश्न क्रमांक लिहा बेटा आणि मग ऑप्शन. दहा पैकी दहा कशात पडले? चला विद्यार्थी मित्रांनो, चाचण्या तुम्ही सोडवत असाल तर किती गुण मिळाले हे पण सांगत चला. Raj Shahaji Mali, very good. Aryan, Mansi पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. आदित्य सवने, प्रेम या शब्दाचे विरुद्धार्थी रूप कोणते? द्वेष हे उत्तर अगदी बरोबर. लोभ नाही, माया इथं कठोर हा शब्द डबल झालेला आहे, राग नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वरील उतार्यात किती नद्यांचा उल्लेख आला आहे? पर्याय क्रमांक ए सहा, बी तीन, सी एक, डी चार. योग्य उत्तर निवडायचे. चला प्रश्न क्रमांक टाका आणि उत्तर निवडा. Samarth, Shrikar, okay, Mansi, Shivam, okay, Samarth, Vedant, Shrikar, Bhagyashree Sanap, Aryan, okay, Himani, Raj. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, वरील उतार्यात किती नद्यांचा उल्लेख आलेला आहे? मी सुरुवातीला पण सांगितलं होतं. ओके, सहा नद्यांचा उल्लेख आलेला आहे का? नाही. तीन नद्यांचा आलेला आहे का? नाही. एक नदीचा नाही, तर चार नद्यांचा उल्लेख उता-, वरील उतार्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचलेला आहे त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार, वात्सल्य या शब्दाचा समानार्थी शब्द. पर्याय ए माया, बी पवित्र, सी पावन, डी मंगल. योग्य उत्तर निवडायचे. व्हेरी गुड शिरसाट. पर्याय क्रमांक डी कोणत्या प्रश्नाचं उत्तर समजू मी? प्रश्न क्रमांक तीनचा आहे, परंतु तुम्ही प्रश्न क्रमांक टाकलेला नाही. शिवम का कापडी नाव लिहित चला. संध्या समर्थ, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर व्हेरी गुड. गायकवाड, श्रीकर, हर्षदा, वल्लाले नाव लिहित चला. मानसी, पार्थ दळवे, आदित्य, आर्यन. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि डी म्हणत आहेत. मी योग्य उत्तर सांगणार आहे. राज, हिमानी, वेदांत, शिवम माने, व्हेरी गुड. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, वात्सल्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? वात्सल्य म्हणजेच प्रेम, पवित्र नव्हे, पावन नव्हे किंवा मंगल नव्हे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर. नेहा, नेहा, भाग्यश्री, शिवम, वेदांत, ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक पाच. आपल्याला दोन उतारे घ्यायचे आज, त्यामुळे थोडंसं वेगाने घेऊया. कमीत कमी वेळामध्ये आपण एक एक तास क्लास घेत नाही, अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण क्लास घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून आपण गणिताच्या ट्रिक्स आणि टेक्निक्स, फक्त ट्रिक्स आणि टेक्निक्स कमीत कमी वेळामध्ये घेणार आहोत. त्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळ-, मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. त्याची नोटिफिकेशन जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ट्रिक्स आणि टेक्निक्स आणि त्यावर आधारित सराव चाचणी अशा पद्धतीने आपण रोज एक ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओ घेणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया. लेखकाच्या अनुभवांनी वाचक काय करू शकतो? पर्याय ए, तो स्वतःच्या जगात प्रवेश करतो करू शकतो. बी, तो आनंदाने वेडा होतो. सी, त्याला झोप येऊ लागते आणि डी, तो पुस्तक मिटून ठेवतो. सोपा प्रश्न. चला, सिरसाट, वेदांत, मानसी, पडघान, समर्थ. ओके, पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. ओके, सृजन, शिवम, पार्थ, हर्षदा, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत. नेहा, हर्षदा डी म्हणत आहे. ज्ञानू, काय नाव लक्षात नाही आलं. चला, राज, आर्यन, शिरसाट, प्रश्न क्रमांक पाच उत्तर ए हा पर्याय म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. लेखकाच्या अनुभवांनी वाचक काय करू शकतो? तो स्वतःच्या जगात प्रवेश करू शकतो, तो आनंदाने वेडा होतो, त्याला झोप येऊ लागते का, का तो पुस्तक मिटून ठेवतो? तर तो स्वतःच्या जगात प्रवेश करू शकतो. हा पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या पाच प्रश्न झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. पुढचा उतारा आता उतारा क्रमांक शहाण्णव. ओके, अगदी सोपा उतारा आहे, खूप छान उतारा आहे. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. थोडंसं वेगाने घेतो. प्रश्न क्रमांक एक, प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे आकर्षित होत होता कारण? पर्याय ए, महिन्यातून एकदा तिथे ग्राहकांना फुकट माल मिळत असे. बी, आठवड्यातून एकदा तिथे वस्तू स्वस्त मिळतात. सी, आठवड्यातून एकदा तिथे एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा. आणि डी, आठवड्यातून एकदा तिथे दोन ग्राहकांना फुकट माल मिळायचा. योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचं आहे. आता फक्त प्रश्न आणि पर्याय वाचणार आहोत, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन अचूक मिळणार आहेत. सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते कारण? पर्याय ए, त्यांना खरेदी करायला आवडायचे. बी, आपण भाग्यशाली विजेती ठरू अशी त्यांना आशा वाटायची. सी, त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून निघाल्या. डी, त्यांनी आशा सोडून दिली. काय उत्तर आहे ते आपण नंतर पाहणार आहोत. फक्त प्रश्न वाचा आणि हे पर्याय, प्रश्न आणि पर्याय डोक्यात ठेवा.
प्रश्न तिसरा, सौ जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या? पर्याय ए, त्यांची खरेदी संपली नव्हती. बी, त्या आपली पिशवी विसरल्या होत्या. सी, त्या साखर खरेदी करायला विसरल्या. आणि डी, त्यांनी चहा खरेदी केला नव्हता. प्रश्न पुढचा विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले कारण त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या. बी, त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात होत्या. सी, त्यांनी लॉटरी जिंकली होती. आणि डी, त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती. का बरं अभिनंदन केलं ते पुढे पाहणार आहोतच. प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या समोर, व्यवस्थापकाने ती चांगली बातमी सांगितल्यावर सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली असेल? पर्याय ए आनंदी, बी रोमांचित, सी नाराज आणि डी उदासीन. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचणार आहोत. तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. गोदावरी सुपर मार्केटमध्ये गेलेल्या कोणाचीही केवळ एक मोठी महत्वाकांक्षा असायची की खरेदी करता पैसे खर्च करावे न लागणारा भाग्यवान बनणे. पहा, एक सुपर मार्केट गोदावरी असेल किंवा ओके सर असा सेम उतारा झाला होता असं म्हणते, ठीक आहे. एखाद्या वेळेस डबल होऊ शकतो, परंतु काही विद्यार्थी नवीन आहेत किंवा तोच उतारा डबल जरी झाला तरी वेगळं काहीतरी शिकायला मिळू शकतं. चला, गोदावरी सुपर मार्केटमध्ये गेलेले कोणाची एक महत्वाकांक्षा काय असते की खरेदी करण्यासाठी पैसे खर्च न करणे, त्या तसा तो भाग्यवान बनण्याची प्रत्येकाची एक इच्छा असते, महत्वाकांक्षा असते. कारण हेच तर अगदी प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस असलेल्या सूचनेने आश्वासन दिले होते. पहा, प्रवेश त्या सुपर मार्केटच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला एक सूचना लिहिली होती, त्या सूचनेमध्ये हे आश्वासन दिलं होतं की खरेदी करता पैसे न लागणारा भाग्यवान बना. त्यात म्हटले होते, लक्षात ठेवा, आठवड्यातून एकदा आमच्या ग्राहकांपैकी एकाला फुकट माल मिळेल. पहा, आठवड्यातून एकदा आमच्या ग्राहकाला ग्राहकाला एकदा फुकट माल मिळेल असं म्हटलेलं आहे. हा तुमचा भाग्यशाली दिवस असू शकेल. सौ जोशी यांनी अनेक आठवडे आपल्या नशिबाची परीक्षा पाहिली. त्यांना वाटलं की आपण एक दिवस नक्कीच आपल्याला फुकट माल माल मिळेल आणि म्हणून त्यांनी आठवडाभर अनेक आठवडे त्यांनी आपली परीक्षा पाहत राहिली. त्यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले, पण त्यांनी आशा सोडली नाही. गरज नसताना सुद्धा त्या खरेदी करत राहायच्या, त्यांनी आशा सोडली नव्हती. एका शनिवारच्या सकाळी सौ जोशी यांनी आपली खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून बाहेर निघाल्या. नेहमीप्रमाणे त्या खरेदी केल्या, त्यांनी खरेदी केलं आणि त्या बाहेर पडल्या तेव्हा त्यांच्या लक्षात आले की त्या चहा खरेदी करायच्या विसरून गेल्या होत्या. चहा अर्थात चहापत्ती. ओके, त्या परत फिरल्या, त्यांनी चहा खरेदी केला आणि पैसे भरण्याच्या टेबलाकडे त्या गेल्या. काही वस्तू खरेदी करायच्या राहिल्या होत्या, त्यांनी त्या खरेदी करण्यासाठी गेल्या. तेव्हा काय झालं पहा. व्यवस्थापक त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, बाई साहेब, मला तुमचे अभिनंदन करायचे आहे. आपण आज आमच्या भाग्यशाली ग्राहक आहात आणि तुमच्या पिशवीत जे काही आहे ते आज फुकट आहे. किती आनंद झाला असेल, किती रोमांचित झाले असतील, त्यांच्या अंगावर शहारे आले असतील की त्यांच्याकडे त्या ज्या गोष्टीसाठी त्या आठवडाभर खरेदी करायच्या तो दिवस त्यांच्यासाठी आज आलेला होता. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर. प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे आकर्षित होत होता कारण महिन्यातून एकदा तिथे ग्राहकांना फुकट माल मिळत असे. बी, आठवड्यातून एकदा तिथे वस्तू मिळतात. सी, आठवड्यातून एकदा तिथे ग्राहक एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा. आणि डी, आठवड्यातून एकदा तिथे दोन ग्राहकांना फुकट माल मिळायचा. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय काळजीपूर्वक वाचा. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक पर्याय वाचला त्यांचं उत्तर चुकणार नाही. चला, Nalawade, Mansi, Padghan, okay very good, Aditya, Neha, Harshada Kshirsagar, okay, Anuj, Bhagyashree, Parth Dalve, Anmita, okay very good बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे का आकर्षित होता? महिन्यातून एकदा तिथे ग्राहकांना फुकट माल मिळत होता का? नाही. आठवड्यातून एकदा तिथे वस्तू मिळतात असं म्हटलेलं आहे. आठवड्यातून एकदा तिथे एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा हे बरोबर होऊ शकतं. एक आठवड्यातून एकदा तिथे दोन ग्राहकांना नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते कारण पर्याय ए, त्यांना खरेदी करायला आवडायचे. बी, आपण भाग्यशाली विजेती ठरू अशी त्यांना आशा वाटायची. सी, त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून निघाल्या. आणि डी, त्यांनी आशा सोडून दिली. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचे प्रश्न क्रमांक दोनचं. ओके, हिमानी, आयनी, आर्यन शिरसाट, आर्यन, ओके, धनु, ज्ञानू, हिमानी, संध्या, नेहा, राज, नलावडे, मानसी, हर्षदा, अनुज, पार्थ दळवे, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया, कारण कमी वेळ आहे. जास्तीत जास्त भाग आपण कमीत कमी वेळामध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या डोळ्यांना त्रास होणार नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिट, जास्तीत जास्त वीस मिनिट आपण घेत असतो.
योग्य उत्तर पहा. सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते कारण त्यांना खरेदी करायची आवड करायला आवडायची म्हणून का? नाही. आपण भाग्यशाली विजेती ठरू अशी त्यांना आशा वाटायची, हे उत्तर होऊ शकतं. त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून निघून गेल्या का? नाही. त्यांनी आशा सोडून दिली का? नाही. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर. सौ जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या? पर्याय ए, त्यांची खरेदी संपली नव्हती. बी, त्या आपली पिशवी विसरल्या होत्या. सी, त्या खरेदी साखर खरेदी करायला विसरल्या. आणि डी, त्यांनी चहा खरेदी केला नव्हता. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर चारही पर्याय काळजीपूर्वक वाचायचे. ओके, नेहा काय म्हणताय? पर्याय क्रमांक डी. हर्षदा, पार्थ, राज, पडघान, अनुज, भाग्यश्री सानप, आदित्य, मानसी, व्हेरी गुड. अन्मिता. चला, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. सौ जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या? कारण त्यांची खरेदी संपली नव्हती म्हणून का? पहा, हे पण उत्तर होऊ शकतं. बरेच विद्यार्थी पर्याय ए पण लिहू शकतात आणि म्हणून असे फसवे पर्याय सुरुवातीला दिलेले असतात. त्यांची खरेदी संपली नव्हती हे खरं आहे, परंतु कोणती? त्या आपली पिशवी विसरल्या होत्या का? हे हे होणार नाही. त्या साखर खरेदी करायला विसरल्या होत्या का? नाही. आणि त्यांनी चहा खरेदी केला नव्हता म्हणून परतल्या का? होय. पहा, दोन पर्याय योग्य वाटतात, परंतु खरेदी संपली नव्हती हे सत्य आहे, परंतु स्पेसिफिक स्पेसिफिक उत्तर, अगदी जवळचं उत्तर कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक डी, त्यांनी चहा खरेदी करायचा विसरला होता किंवा खरेदी केला नव्हता म्हणून त्या सुपर मार्केटमध्ये परत गेल्या. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले का? कारण पर्याय ए, त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या. बी, त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात होत्या. सी, त्यांनी लॉटरी जिंकली होती. आणि डी, त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती. चला, सोपा प्रश्न. हर्षदा प्रश्न क्रमांक चार उत्तर ए म्हणत आहे. Very good. Neha, Manthan, Parth, okay, Anuj, Sandhya, Mansi, Saloni, Raj Mali, very good. विद्यार्थी मित्रांनो, दररोज आपला क्लास सात वाजता असतो. भाषा विषयाचा उतारा त्या ठिकाणी घेतला जातो. कधी कधी रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा असतात, लक्षात ठेवा, आणि म्हणून ते सुद्धा नियमित पाहत चला. शक्यतो आपला लाईव्ह असतो सात वाजता, परंतु कधी कधी रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा असतो.
आणि सकाळी सहा वाजता बुद्धिमत्तेचा रेकॉर्डेड व्हिडिओ जो की अत्यंत महत्त्वाचा असतो, त्याखाली त्या घटकावर आधारित सराव चाचणी दिलेली असते, ती चाचणी पण लगेच सोडवत चला. अगदी पाच ते सात मिनिटामध्ये. हा जम्बो टेस्ट जर असेल तर तिला वेळ लागू शकतो, परंतु नियमित चाचणी, घटकनिहाय चाचण्या अगदी पाच मिनिटात सोडवता येतात, त्या सोडवत चला आणि तुमच्या वर्गातील मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून या मोफत मार्गदर्शनाचा लाभ सर्वांना मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया. व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले कारण त्या भाग्य त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या, हे उत्तर होऊ शकेल. अगदी बरोबर. त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात होत्या म्हणून त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं का? नाही. त्यांनी लॉटरी जिंकली होती का? नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही काही लॉटरी नव्हती. ओके, एक भाग्यशाली ग्राहक बनण्याचं एक, एक हे होतं. त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती म्हणून त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं का? नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न या उतार्यातील शेवटचा प्रश्न, व्यवस्थापकाने ती चांगली बातमी सांगितल्यावर सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली असेल? प्रतिक्रिया विचारलेला आहे. पर्याय ए आनंदी, बी रोमांचित, सी नाराज, डी उदासीन. इथं थोडासा संदिग्ध प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक प्रश्न पर्याय निवडा. ओके, हर्षदा पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, पडघान ए म्हणत आहे, नेहा ए म्हणत आहे, ओके, पार्थ दळवे ए म्हणत आहे, वल्लाळे ए म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, राज ए म्हणत आहे, भाग्यश्री. बघा नेमका आपण इथंच चुकतो आणि मग भाषा विषयामध्ये आपण ओव्हर कॉन्फिडन्स ओके मध्ये जातो आणि आपली मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव येत नाही. आणि म्हणून काळजीपूर्वक प्रश्नांची उत्तरे निवडत चला. व्यवस्थापकाने ती चांगली बातमी दिल्यावर केवळ आपण आनंदी होत नाही, लक्षात ठेवा. एखादी चांगली बातमी, एखादा सरप्राईज आपल्याला जर मिळाला असेल, नुसता आनंदी होतो का? तर इथे दोन्ही पण पर्याय दिलेले आहेत, रो आनंदी आणि रोमांचित. तर काय झालं असेल? रोमांचित झाले असेल. सौ जोशी यांच्या अंगावर शहारे आले असतील, काठे आले असतील आणि त्या रोमांचित झाल्या, कारण ज्या आठवडाभरापासून त्या या दिवसाची वाट पाहत होत्या आणि त्यांना अचानक ती बातमी समजली आणि त्या रोमांचित झाल्या. नाराज तर झाल्या नाहीत, उदासीन तर झाल्या नाहीत, आनंदी झाल्या हे सत्य आहे, परंतु प्रतिक्रिया आल्यानंतर अचानक त्या रोमांचित झाल्या. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज पंच्याण्णव आणि शहाण्णव असे दोन उतारे घेतलेले आहेत. दररोज एक किंवा दोन उतारे अशा पद्धतीने आपण साडेतीनशे पेक्षाही जास्त उतारे घेणार आहोत, लक्षात ठेवा. आणि तेवढ्याच किंवा त्याहीपेक्षा जास्त सराव चाचण्या, मराठी व्याकरणावर आधारित घटकनिहाय सराव चाचण्या, तसेच जम्बो टेस्ट, गणितावर गणित, बुद्धिमत्ता किंवा मराठी, इंग्रजी या विषयाच्या जम्बो टेस्ट आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नियमित अभ्यास करत चला. नवोदय परीक्ष प्रवेश परीक्षेचे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे.
मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती पोस्ट टाकेन, त्याची लिंक देईन, तुम्ही सुद्धा हा फॉर्म भरू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.